जर 2026मध्ये स्विंग ट्रेडिंग मला शिकायची असती तर 6 महिन्याचा प्लॅन मी कसा केला असता, स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस जी आहे तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतः पुढच्या 6 महिन्यासाठी तुमच्या स्विंग ट्रेडिंग शिकण्याचा जो प्लॅन आहे, हा जो मी प्लॅन देणार आहे, हा प्लॅन फॉलो करून तुम्ही स्विंग ट्रेडिंग पुढच्या 6 महिन्यामध्ये शिकू शकता. स्टेप बाय स्टेप सगळा गाईड मी तुम्हाला करणार आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. कुठून सुरुवात करायची, कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजे, कुठे आपला वेळ वाया न घालवता मेन जी इन्फॉर्मेशन आहे, ज्या गोष्टीचं ज्या नॉलेजचं आपल्याला गरज आहे त्या गोष्टीवर आपला फोकस ठेवणं आणि 6 महिन्यात प्रॉफिटेबल ट्रेडर कसं बनाल याची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. नमस्कार मित्रांनो, मी Keshav Padvi आपलं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. मागच्या काही वर्षापासून मी स्विंग ट्रेडिंग करतोय आणि त्या स्विंग ट्रेडिंग करत असताना मी काही चुका केल्यात. आता त्या चुका तुमच्याकडनं व्हायला नको म्हणून मी आज तुम्हाला सांगतोय 6 महिन्याचा रोडमॅप. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग शिकायची सुरुवात करताय, त्याचा पहिला जो महिना असेल त्या पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचंय. पहिला महिना जो आहे तो तुमचा स्टॉक मार्केट रिलेटेड बेसिक्स शिकण्याकडे असला पाहिजे. आता जे काही पण पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही लिहून घ्या, म्हणजे जेव्हा तुम्ही नंतर समजा एक्झाम्पल स्टार्ट कराल तर तुमच्याकडे एक तर माझा हा व्हिडिओ आहेच आहे, पण तुम्ही जर एक नोट्स पॉईंट्स बनवून ठेवलेले असतील तर तुम्ही त्यांना फॉलो करून व्यवस्थित तुमची 6 महिन्याची जर्नी जी आहे ती कंप्लीट करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तर बेसिक शिका. त्यानंतर तुम्ही समजा तुमचं अकाउंट वगैरे जर तुम्ही कुठल्या ब्रोकरमध्ये जर ओपन केलेलं नसेल तर तिथे जाऊन तुमचं अकाउंट वगैरे ओपन करून घ्या. त्यानंतर दुसरं काय करायचं आहे की बेसिक फक्त एखादा कुठलाही स्टॉक किंवा शेअर घेऊन तुम्ही बाय सेलची ज्या गोष्टी आहेत टेक्निकल गोष्टी त्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि त्याच्यासोबत तुम्हाला पहिल्या महिन्यात या 2 गोष्टी शिकायच्या आहेत. पहिलं कॅन्डलस्टिक, ठीक आहे, कॅन्डलस्टिक पॅटर्न तुम्हाला शिकायचा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला शिकायची आहे ती म्हणजे सपोर्ट आणि रेझिस्टन्स. या दोन्ही गोष्टींवर मी व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ बनवला असेल तर तुम्ही जाऊन एकदा चॅनलला चेक करून घ्या, नाहीतर मग काही दिवसांमध्ये मी हा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर अपलोड करूनच देईल. जर तुम्हाला या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी 100% जर समजा काही 50 लोकांनी जर कमेंट करून दिल्या तर आपण लगेच लवकरात लवकर तो व्हिडिओ घेऊन येऊ. स्टॉक मार्केट रिलेटेड बेसिक तुम्ही कुठून शिकू शकता किंवा कॅन्डलस्टिक पॅटर्न कुठून शिकू शकता, तर त्याच्यासाठी एकतर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे ते म्हणजे आपल्याकडे आहे यूट्यूब. यूट्यूबवरून तुम्ही त्या सगळ्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या शिकू शकता. मी सुद्धा व्हिडिओ टाकतोय किंवा अजूनही इतर असे बरेच यूट्यूबर आहेत त्यांनी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवले, तर ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या जाऊन तुम्ही एकदा यूट्यूबला सर्च करून घ्या. एक महिन्याच्या त्या रोजच्या जर्नीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या महिन्यात कमीत कमी 30 मिनटं ते 1 तास जो आहे तुम्हाला बेसिक्ससाठी द्यायचा आहे. म्हणजे स्टॉक मार्केटच्या ज्या कॅन्डल आहेत त्या कॅन्डल कशा पद्धतीने वर्क करतात किंवा कोणती कॅन्डलला काय आपण म्हणतो वगैरे, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला शिकायचं. चॅट पॅटर्न तुम्हाला शिकायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की स्टॉक कसे शोधायचे स्विंग ट्रेडिंगसाठी. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टॉक कसे शोधायचे ते कळलं की त्याच्यानंतर तुम्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्स या दोन गोष्टींच्या बेसवर ट्रेड कसा घ्यायचा ही गोष्ट जी आहे ती तुम्ही शिकली पाहिजे. पहिला महिना जो आहे तो आपला ट्रेडिंगचा किंवा स्टॉक मार्केट रिलेटेडचा बेस तयार करणं हे आपलं इम्पॉर्टंट आहे. आपल्याला बेसिक सगळ्या टूल्सबद्दल माहिती पाहिजे, म्हणजे ते जे की मी ऑलरेडी व्हिडिओ टाकले ते तुम्हाला टूल्सबद्दल माहिती पाहिजे. ट्रेडिंग अकाउंट तुमचं रेडी करून घ्या, चार्ट पॅटर्न, कॅन्डल्स वगैरे बेसिक सगळ्या गोष्टी काय आहेत ते बघून घ्या. बेसिक फंडामेंटल आपण कशा पद्धतीने करू शकतो त्या सगळ्या गोष्टी तुम्ही पहिल्या महिन्यामध्ये करायच्या आहेत. दुसऱ्या महिन्यामध्ये थोडंसं आपण एक मीडिएटर लेवलला जाऊ, कारण पहिल्या महिन्यात तुम्ही बेसिक स्टॉक मार्केटच्या शिकून घेतल्यात, तर दुसऱ्या महिन्यात मी तुम्हाला रिकमेंड करेल की चार्ट पॅटर्न म्हणजे कोणता पॅटर्न बनला तर काय होत याच्या रिलेटेड गोष्टी ज्या आहेत तुम्ही शिकू शकता. बरेचसे आहेत, कप अँड हँडल पॅटर्न आहे, डब्ल्यू पॅटर्न आहे, एम पॅटर्न आहे, असे खूप सारे पॅटर्न आहेत की ते पॅटर्न बनल्यानंतर आपण असं म्हटलं जातं की तो स्टॉक जो आहे तो कुठल्या साईडला मूव देऊ शकतो याचा एक अंदाज आपण बांधू शकतो. तर ते जे पॅटर्न्स आहेत ते पॅटर्न्स शिकण्यासाठी तुम्ही वेळ जो आहे तो दुसऱ्या महिन्यामध्ये देऊ शकता, कारण स्विंग ट्रेडिंग ही कॅन्डल्सपेक्षा चार्ट पॅटर्नवर जास्त डिपेंड करते. चार्ट पॅटर्न बघूनच आपण टेक्निकल जर तुम्ही फक्त कुठला ट्रेड घेत असाल तर तो ट्रेड हा टेक्निकल आपला 90% 80% असतो आणि मग त्याच्या बेसवरच आपण पुढे आपल्याला तो ट्रेड घ्यायचा की नाही हे आपण ठरवत असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला शिकायची आहे ती म्हणजे प्राईज ॲक्शन. आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना याच्यावर मी काही व्हिडिओ टाकलेत किंवा पुढे जाऊन काही व्हिडिओ टाकणार आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही बघत जा, म्हणजे तुम्हाला त्याचे बेसिक जे आहे ते कळत जातील. पण दुसरी गोष्ट तुम्हाला दुसऱ्या महिन्यामध्ये शिकायची आहे ती म्हणजे प्राईज ॲक्शन. आता जेव्हा तुम्ही चार्ट पॅटर्न शिकत असाल किंवा प्राईज ॲक्शन शिकत असाल, जसं समजा एक्झाम्पलसाठी ट्रेडिंग व्ह्यू जर तुम्ही वापरताय तुमच्या टेक्निकल ॲनालिसिससाठी, तर त्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये बरेचसे इंडिकेटर आहेत, त्याच्यामध्ये मुव्हिंग एव्हरेज काही ME आहेत, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज आहेत, काही सपोर्ट अँड रेजिस्टन्स कशा पद्धतीने ड्रॉ करायचा, व्हॅल्यूम कॅन्डलचा नेमकं काय फायदा असतो, त्यावरनं काय आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते, त्यासोबतचे जे पॅटर्न्स आहेत ते काय आपल्याला दर्शवून देतात, या संबंधितच्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्ही दुसऱ्या महिन्यामध्ये शिकू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, चार्ट ॲनालिसिस म्हणजे ट्रेंड ॲनालिसिस आपल्याला शिकायचं आहे दुसऱ्या महिन्यात, आणि दुसरी गोष्ट प्राईज ॲक्शन ही दुसरी गोष्ट आपल्याला शिकायची आहे. त्यासोबत इंडिकेटर जे आहेत ते कोणतं इंडिकेटर कशासाठी वापरलं जातं, जसं बेसिक ज्याही काही 4-5 इंडिकेटर आहेत त्यामध्ये एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज ज्याला EMA आपण म्हणतो ते एक त्याच्याबद्दल तुम्ही एखादा व्हिडिओ बघून घ्या. किंवा व्हॅल्यूम कॅन्डल आपण कशा पद्धतीने त्याच्या व्हॅल्यूम्सचा वापर करून आपण कशा पद्धतीने ट्रेड घेतो किंवा व्हॅल्यूम आपल्याला कशा पद्धतीने हेल्प करतात त्याच्या रिलेटेड तुम्ही इन्फॉर्मेशन जे आहे ते बघू शकता. त्यासोबतच सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन जे आहे त्या कशा पद्धतीने ड्रॉ करायच्या किंवा काय असतं सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे जे आहे तुम्ही शिकायला तुमचा दुसरा महिना जो आहे त्यात तुम्ही तेवढा वेळ देऊ शकता. आता 1 महिना या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी खूप जास्त आहे. म्हणजे मी तर म्हणेल तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितला तर 8-10 दिवसामध्येच शिकाल, पण 8-10 दिवसात बघून ते प्रॅक्टिकल करणं म्हणजे 8 ते 10 दिवस असं करा की 10 दिवस तुम्ही थेरी बघा, व्हिडिओज बघा, जे काय पण असेल, आणि स्वतः 20 दिवस पुढचे प्रॅक्टिकल करा की ठीक आहे मी त्या व्हिडिओमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन जे आहेत ते अशा पद्धतीने ड्रॉ करायचे आहेत. EMA जे आहेत ते EMAचे आपल्याला फायदे कसे होतात त्यावर आपल्याला चार्टवर लावून बघायचे की जे तुम्ही शिकलात ते EMA त्या पद्धतीने काम करतायत की नाही. बेसिक आयडिया जी आहे तुम्हाला EMA बद्दलची तशी येत जाईल. म्हणून टेक्निकल इंडिकेटर जे आहे ते तुम्ही शिकू शकता. तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्या महिन्यात तुम्ही बेसिक शिकलात, दुसऱ्या महिन्यात तुम्हाला charts, candles, price action, indicators या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकलात. आता तिसरा महिना जो आहे तिसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला स्ट्रॅटेजीजवर काम करायचं आहे. स्विंग ट्रेडिंगच्या बऱ्याचशा स्ट्रॅटेजीज आहेत, त्यातल्या काही 2-4 स्ट्रॅटेजीज अशा बघा की ज्या तुम्हाला इझिली कळल्या. व्हिडिओज बघा तुम्ही एक 8-10 दिवस त्याच्या रिलेटेडच्या स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटेजीज ज्या काय पण असतील, मी सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे, तर त्या ज्या स्ट्रॅटेजीच्या व्हिडिओज आहेत ते बघा. त्यामधून तुम्हाला 2 ते 4 स्ट्रॅटेजी अशा असतील की ज्या तुम्हाला इझिली कळून जातील की ठीक आहे हा जो पॅटर्न आहे हा माझ्या लक्षात येतोय, हा मुव्हिंग EMAचा जो स्विंग ट्रेड पॅटर्न आहे किंवा ती जी स्ट्रॅटेजी आहे ती माझ्या लक्षात येते, तर जी तुम्हाला इझिली कळून गेली की हां ही स्ट्रॅटेजी मला समजली, ती एक लिहून घ्या. दुसरी अजून कुठली स्ट्रॅटेजी असेल ती लिहून घ्या. म्हणजे 2-4 ज्या स्ट्रॅटेजीज आहेत तुमच्या त्या तुम्ही काय करा लिहून घ्या आणि फक्त आणि फक्त त्या 2 किंवा 4 किंवा मी तर म्हणेल तर एकच, माझं तर आहे की एकच कुठली पण स्ट्रॅटेजीला फॉलो करा आणि त्याच्यामध्ये एक्सपर्ट बना. म्हणजे 4 वेगवेगळ्या गोष्टी, 10 वेगवेगळ्या गोष्टी करण्यापेक्षा एक गोष्टीवर फोकस करून, ते आहे ना ब्रुसलीचा एक डायलॉग आहे की ब्रुसली म्हणतो की मी त्या व्यक्तीला नाही घाबरत जो 10,000 वेगवेगळे काहीतरी समजा बॉक्सिंगचे त्यांचे जे काही पण पॅटर्न असतील, मारण्याच्या ॲक्शन्स असतील, त्याला 10,000 वेगवेगळ्या येतात, त्याला मी नाही घाबरत. मी त्याला घाबरतो जो व्यक्ती एकच ॲक्शन 10,000 वेळेस प्रॅक्टिस करून माझ्यासोबत तो लढायला आलाय, मी त्या व्यक्तीला घाबरतो. ज्याला 10,000 ॲक्शन येतात त्याला नाही घाबरत. म्हणून एका गोष्टीवरच फोकस करून त्यावर आपण काम करणं इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला शिकायला पण इझी जाईल आणि तुम्हाला लक्षात पण राहील, कारण तुमचा फोकस एका गोष्टीवर असेल. एक बुक मी तुम्हाला दाखवतो, ती तुम्ही वाचा, त्यावरून तुम्हाला अजून एक आयडिया येईल.
कुठे गेली? हां, हे बघा, ही एक बुक आहे. या बुकचं नाव आहे the one thing म्हणून ती बुक आहे. ह्या बुकला जर तुम्ही वाचलत तर तुम्ही जर वेगळ्या 8-10 गोष्टी काही ना काही घुसवत असाल, काही ना काही गोष्टी जर तुम्ही करत असाल तर ही बुक वाचल्यानंतर तुमचं माइंड जे आहे, तुमचं डोकं जे आहे ते बरोबर ठिकाणावर येईल आणि तुम्हाला कळेल की बाबा हा एका गोष्टीवर फोकस करून काम करणं किती इम्पॉर्टंट असतं. तिसऱ्या महिन्यात आता तुम्ही स्ट्रॅटजी शिकून घेतल्या, त्यानंतर आता काय करायचं आहे, चौथा महिना जो आहे, चौथ्या महिन्यात तुम्हाला तुम्ही ज्या स्ट्रॅटजी शिकलात त्या स्ट्रॅटजीचा वापर करून पेपर ट्रेडिंग करायची आहे. पेपर ट्रेडिंग म्हणजे काय, तुम्ही फक्त तुमची स्ट्रॅटजी जी काय पण आहे, टेक्निकल जे काय पण स्ट्रॅटजीमध्ये तुमचा पॅटर्नमध्ये जोही स्टॉक बसतोय त्या स्टॉकला बघायचं फक्त कोणत्या. आता जसं तुम्ही एक आपल्या याच्यामध्ये ब्रोकरमध्ये तुम्ही एक हे पंच करता, ऑर्डर पंच करता, तर ऑर्डर पंच केल्यानंतर काय होतं, तुमची ऑर्डर एक्झिक्यूट होते आणि ते शेअर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये येऊन जातात. मग तेच तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ज्या प्राईजमध्ये तुम्हाला स्टॉक घ्यायचा आहे ती प्राईस तुम्ही तुमच्या एक स्पेशल बुक बनवून घ्या आणि त्याच्यामध्ये लिहून घ्या की हां, मी हा XYZ जो स्टॉक आहे तो या प्राईजमध्ये घेतला, माझा स्टॉप लॉस जो आहे तो 4%चा म्हणजे हा स्टॉप लॉस आहे, त्याच्यानंतर माझा टार्गेट हा आहे. आणि त्याला मग मी तुम्हाला याच्या आधी एक व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने ते पर्सेंटेज आणि टार्गेट जे आहे एका इंडिकेटरच्या मदतीने लावून ठेवू शकता. तर ते तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, इथे तुम्हाला दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, इथे वरतीही लिंक येईल, तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, त्यात तुम्हाला आयडिया मिळून जाईल. दुसरं आता काय करायचं की जर समजा तुम्ही जो ट्रेड घेतला, तुमचा स्टॉप लॉस जर हिट होतोय, तुमचा टार्गेट जर हिट होतोय, पुढच्या एका महिन्यामध्ये तुम्हाला आयडिया मिळेल की तुम्ही जे काय पण स्ट्रॅटेजी फॉलो केली, तुम्ही जे स्ट्रॅटजी शिकलात त्या स्ट्रॅटजीमध्ये समजा तुम्ही 10 ट्रेड घेतले तर तुम्ही किती किती ट्रेड सक्सेसफुल केले, 3 सक्सेसफुल केले, 4 केले, 8 केले, किती केले, 10 तर सगळे नाहीच होणार, लक बाय चान्स कधी झाले तर झाले, पण जेवढे ट्रेड तुमचे सक्सेसफुल होत आहे त्यावरनं तुमचा एक कॉन्फिडन्स बिल्ड होईल. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट सुरुवातीला पैसे टाकायची गरज नाही. पहिला तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला पेपर ट्रेडिंग करायची आहे एक महिना, त्याने तुमचं काय होईल, प्रॅक्टिस होईल, तुम्ही ज्या स्ट्रॅटजीवर काम करताय ती स्ट्रॅटजी तुम्ही शिकाल, तुम्हाला अनुभव येईल आणि अनुभव आल्यानंतर मग तुम्हाला पाचवा जो आपला महिना आहे, पाचव्या महिन्यात तुम्हाला खरे पैसे टाकून पुढे ट्रेड करायला सुरू करायचं आहे. आता त्याच्यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये, 5 लाख रुपये, 10 लाख रुपये टाकायची गरज नाही, फक्त आणि फक्त 5 ते 10 हजार रुपये तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ठेवा.
आता जी पेपर ट्रेडिंग तुम्ही केली आहे त्या पेपर ट्रेडिंगच्या ऐवजी आता तुम्हाला ॲक्च्युअल ॲक्शन घ्यायची आहे तुमच्या डॅशबोर्डमध्ये डीमॅटच्या, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला ट्रेड घ्यायचा आहे. आता तो ट्रेड घेताना तुम्हाला 10, 20, 50 शेअर घ्यायची गरज नाही. तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तेव्हा तुम्हाला फक्त आणि फक्त एकच ट्रेड घ्यायचा आहे. एक ट्रेड घेऊन जर तुम्ही प्रॉफिट केला याचा अर्थ तुम्ही 100 ट्रेड घेऊन सुद्धा करू एक शेअर, सॉरी म्हणतोय मी, एक शेअर घेऊन जर तुम्ही प्रॉफिट केला तर तुम्ही 10 शेअर्स घेऊन पण तुम्ही प्रॉफिट करू शकता, तसेच 100 पण, तसेच 1000 पण. मग म्हणून इम्पॉर्टंट आहे की तुम्ही त्या स्ट्रॅटजीचा वापर करून पहिले एक शेअर घ्या. एक शेअर घेऊन तुमची स्ट्रॅटजी वर्क करते की नाही, त्यामध्ये तुम्हाला काही बदल करावे लागतील, काही नवीन ॲड करावं लागेल, काही काढावं लागेल, काही मॅनर्स, काही अजून वेगळी गोष्ट शिकावं लागेल, पेशन्स शिकावे लागतील. या ज्या सगळ्या गोष्टी आहे, जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल ट्रेड कराल त्या ॲक्च्युअल ट्रेडिंगमध्ये तुम्हाला आयडिया मिळेल की बाबा हा मी ह्या या टार्गेटने हा एकच शेअर घ्यायचा आहे, 2ही नाही, 5ही नाही, 10ही नाही, एकच शेअर घ्यायचा आणि पूर्ण एक महिना तुम्हाला काय करायचं आहे, जेवढेही तुम्हाला ट्रेड मिळतील त्या ट्रेडमध्ये तुम्हाला ते एक्झिक्यूट करायचे आणि बघायचे की तुम्ही त्या ट्रेड्समध्ये प्रॉफिटेबल, किती ट्रेडमध्ये तुम्ही प्रॉफिटेबल झालात आणि कितीमध्ये तुमचा स्टॉप लॉस हिट झाला. यावरून तुम्हाला एक बेसिक अंदाज मिळून जातो की तुम्ही जी गोष्ट शिकलाय ती आता तुम्ही जास्त पैसे टाकून पुढे ट्रेड करू शकता की नाही, की अजून तुम्हाला शिकायचं आहे, अजून तुम्हाला गोष्टी शिकायच्या बाकी आहेत. जो प्रॉब्लेम तुम्हाला दिसेल तो प्रॉब्लेम लिहून घ्या, की मी नोट्स बनवा की मी हा ट्रेड घेतला होता पण मला थोडंसं भीती वाटली म्हणून मी 4%चा माझा स्टॉप लॉस होता, त्याच्या 2%च्या स्टॉप लॉसवरच मी निघून, 2% जेव्हा तो खाली आला तेव्हाच मी निघून गेलो. तर असं जर तुम्हाला वाटत असेल ते लक्षात ठेवा. म्हणजे त्याने तुम्हाला एक आयडिया काय होईल की नाही, मेंटली तुम्ही प्रिपेअर राहील की 4% मी लॉस करायला तयार आहे, काहीही झालं तरी मी तिथून निघणार नाही, असं तुमचं मेंटली प्रिपरेशन होईल. तेव्हा मग पुढे जाऊन पण तुम्हाला ते सगळे ट्रेड जे आहे किंवा त्यांचा रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे तो फेवरेबल तुमच्याकडे होईल. नाही तर तुम्ही 10%च्या टार्गेट घेऊन तुम्ही 2% प्रॉफिट बुक करून निघून जाताय आणि 4% लॉस करताय, तर त्यामध्ये तुम्ही जर मंथ एंडला बघितलं तर नुकसानमध्येच असाल. म्हणून हा जो रिस्क रिवॉर्ड, ह्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. रिस्क रिवॉर्ड जो आहे तो प्रॉपर मॅनेज करा. तुमचा किती तुम्हाला प्रॉफिट करून, रिस्क रिवॉर्ड म्हणजे किती तुम्ही लॉस करू शकता आणि किती तुम्हाला प्रॉफिट करायचं आहे, एवढं मेंटली जर तुम्ही फिक्स करून घेतलं तर इझिली तुम्ही पुढे जाऊ शकता. जे पण गोष्टी तुम्हाला जमल्या, ज्या पण गोष्टी तुम्हाला नाही जमल्या त्याच्यावर लक्ष द्या. ज्या काही पण जमल्या नाही अशा गोष्टी असतील त्या लिहून घ्या आणि त्या गोष्टी, ते जे प्रॉब्लेम आहेत त्या प्रॉब्लेम्सला सॉल्व करा आणि सॉल्व केल्यानंतर मग तुमची पुढची जी जर्नी आहे नेक्स्ट मंथची ती तुम्हाला सुरू करायची. आता जो शेवटचा महिना आहे आपला, या शेवटच्या महिन्यामध्ये तुम्ही मागच्या 5 महिन्यात ज्या काही पण गोष्टी शिकलात त्यामध्ये जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की 5व्या महिन्यात तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत. जर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाहीत तर परत तो 6वा महिना शेवटचा तुमचा प्रॉब्लेम सोल्युशन जे आहे त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्यामध्ये गेला पाहिजे. प्रॅक्टिस करा, जेवढी जास्त प्रॅक्टिस तुम्ही कराल, जर तुम्ही आज 2000 टाकले असतील, 5000 टाकले असतील, 10,000 टाकले असतील, तर त्यामध्ये तुमचे 10,000चे 5,000 नाही व्हायला पाहिजे, 2,000 नाही व्हायला पाहिजे. आपण आपलं मेन पहिला मुद्दा, आता आपल्याला प्रॉफिट नाही करायचा, मला 10,000चे 12, 15, 20,000 नाही करायचे. माझा आजचा किंवा पहिला माझा मोटिव्ह आहे की मी जे 10,000 सुरुवातीला टाकलेत ते 10,000 मला वाचवून ठेवायचे, कारण मी त्या 10,000च्या मदतीनेच पुढे गोष्टी शिकणार आहे. पुढे मी सगळ्या स्विंग ट्रेड वगैरे ज्या गोष्टी आहेत तसं सगळ्या मी करणार आहे. आणि ते जर 10,000 माझे गेले तर मग मला परत अजून पुढे शिकण्यासाठी परत मला 10,000 रुपये टाकावे लागतील. मग ते न होऊ देता आपल्याला काय आहे की सगळ्यात मेन आपला मुद्दा आहे की ते पैसे टाकले, जेवढे तुम्ही 1000 रुपये जरी टाकाल तर त्या 1000 रुपयाला आपल्याला मायनसमध्ये जाऊ द्यायचं नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि जर जातही असेल तर तो असं नको की एकाच दिवसामध्ये समजा तुम्ही 10,000 टाकले आणि एक दोनच दिवसामध्ये तुम्ही स्टॉप लॉस न लावता डायरेक्ट तो ट्रेड असा काहीतरी झाला आणि तुम्ही त्याचा 5,000 म्हणजे 50% 40% लॉस करून दिलं, हे आपल्याला करायचं नाही आहे. म्हणून स्टॉप लॉस जो आहे तो लावायचा आहे. आता 6व्या महिन्यामध्ये तुम्ही जर प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह करून घेतले, मग 6व्या महिन्यापासून तुम्हाला हळूहळू स्केलिंग जी आहे ती सुरू करायची. आता तुम्ही काही ट्रेड घेतले, समजा एक्झाम्पल घेऊया, तुम्ही 10 ट्रेड घेतले होते मागच्या महिन्यात 5व्या महिन्यामध्ये, त्या 10मधून तुमचे 6 सक्सेसफुल झाले, 4 तुमचे स्टॉप लॉस हिट झाले किंवा 50-50 जे काय पण झालं. तर काय करायचं आहे, आता जर तुम्ही 6व्या महिन्यात 10,000 रुपयाने ट्रेड करताय तर तुम्हाला जेव्हा तुम्ही स्केलिंग करताय तर स्केलिंग करताना म्हणजे तुम्ही जर अमाऊंट वाढवताय तर लगेच 10,000वरून 5 लाख 10 लाख जायची गरज नाही. 10,000वरून पहिले तर 25,000 करा, 20,000 करा. त्या आता 25,000मधून जर तुम्ही पुढच्या महिन्यात तुम्हाला जर प्रॉफिट काही ना काही गोष्टी तुमच्या जर झाल्या, मग त्या 25ला 50 करा, मग त्याच्यानंतर 50ला 1 लाख करा, 1 लाखला 2 लाख, असं हळूहळू स्केल करायची जर तुमच्याकडे तो अमाऊंट असेल तर. नाहीतर मी म्हणेल की तुम्ही जर समजा काही अमाऊंट टाकलाय आणि तो अमाऊंट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जर ते प्रॉफिट वाढताय, समजा 500,000 500,000 रुपये जरी प्रॉफिट वाढतोय तर त्या प्रॉफिटलाच, त्या अमाऊंटलाच तुम्हाला काय करायचं आहे, स्केल करत जायचं आहे. आणि तुमच्याकडे एक्स्ट्रा पैसे नाही, तुमच्याकडे तेवढेच पैसे, तर मग तुमचा टार्गेट असेल त्या मनीला, त्या पैशांना आपल्याला लूज करायचं नाही. त्यामध्ये जो काय पण प्रॉफिट येईल त्या प्रॉफिटच्या मदतीने आणि आपल्या कॅपिटलच्या मदतीने आपल्याला अजून ते जी कॅपिटल आहे ती ग्रो करायची आहे. आता जर एवढ्या 6 महिन्यामध्ये समजा तुम्ही एक कुठला तरी सेटअप शिकलात आणि त्या सेटअपमध्ये जर तुम्ही थोडंफार एक्सपर्ट झालाय, तुम्हाला त्या गोष्टी कळायला लागल्या, मग तुम्ही काय करू शकता की स्विंग ट्रेडिंगचे बरेचसे सेटअप आहेत, मग तुम्ही दुसरा म्हणजे एक वेळ जेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स आला की बाबा हा जो सेटअप आहे ह्या सेटअपची मला आता पूर्णपणे आयडिया आलेली आहे, आता मी माझा वेळ दुसरा परत जो वेगळा असा सेटअप असेल तो सेटअप शिकण्यासाठी मी देऊ शकतो, तेव्हा दुसरा सेटअप जो आहे तो शिकायला सुरुवात करा. 6व्या महिन्याचा तुमचा जो फोकस आहे तो फोकस तुमचा पूर्णपणे तुमच्या कन्सिस्टन्सीवर असला पाहिजे, तुमच्या रिस्क मॅनेजमेंटवर असला पाहिजे, जो आपला स्टॉप लॉस वगैरे टार्गेट आणि स्टॉप लॉस या ज्या सगळ्या गोष्टी आहे त्याच्यावर असला पाहिजे. तर अशा पद्धतीचा हा 6 महिन्याचा प्लॅन आहे स्विंग ट्रेडिंगचा. तर जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग शिकायला सुरुवात केली असेल तर हा तुमचा प्लॅन बनवून घ्या. आणि जर तुम्ही आता समजा पुढच्या महिन्यापासून, उद्यापासून, जेव्हापासूनही सुरू करताय तर तुम्हाला सिम्पल फक्त हा प्लॅन फॉलो करायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप या प्लॅनप्रमाणे तुम्हाला पुढच्या 6 महिने जे आहे ते काम करायचं आहे. जर तुम्हाला हा 6 महिन्यांचा प्लॅन आवडला असेल तर कमेंटमध्ये #trader2026 comment करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तो प्रश्न विचारा. कमेंटमध्ये आपण सगळ्यांनाच रिप्लाय करतोय. जेही कोणी लोक आपल्याला कमेंट करतात, जो काही पण प्रश्न त्यांचा असेल विचारतात, तर आपण प्रयत्न करतो की त्या प्रत्येक व्यक्तीला कमेंटमध्ये रिप्लाय जो आहे तो मिळाला पाहिजे. अशाच स्विंग ट्रेडिंगच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत.